कोरेगाव भीमा लढाईवरील पुस्तक वादाच्या भोवऱ्यात सापडले. विवेक बनसोडे यांनी कोरेगाव भीमा अस्तित्वाच्या लढाईचं वास्तव या नावाचं पुस्तक लिहिलंय. मात्र या पुस्तकावर ब्राह्मण महासंघानं जोरदार आक्षेप घेतलाय. या पुस्तकावर बंदी घालावी अशी मागणी ब्राह्मण महासंघानं केली आहे. महार आणि पेशव्यांच्या स्त्रियांचे अनैतिक संबंध होते असा आक्षेपार्ह दावा लेखक विवेक बनसोडेंनी पुस्तकात केलाय. ब्रिटिश लेखक अलेक्झांडर रॉबर्टसन यांच्या द महार फोक या पुस्तकाच्या आधारे बनसोडेंनी हा दावा केलाय. पुस्तकातून चुकीचा इतिहास मांडला जातोय असा आक्षेप ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे यांनी घेतलाय.
हे जातीय स्वरूप जे देण्यात आले त्याचा आम्ही हिंदू महासंघ आणि ब्राह्मण महासंघ म्हणून तीव्र निषेध करत आहोत. फक्त निषेध न थांबता महिलांवर त्यांच्या चारित्र्याचे जे आरोप हनन करण्याचं काम चाललेलं आहे त्याचासुद्धा आम्ही निषेध करतो. पेन सगळ्यांकडे आहेत, कागद सगळ्यांकडे आहेत. अशा प्रकारची माती भडकवण्याचे खोटे आरोप करण्याची सवय तुम्हाला असली तरी आम्हाला नाही आहे. आमच्या सरकारला आपल्या माध्यमातून विनंती आहे की या पुस्तकावर बंदी आणावी, असे फालतू पुस्तकं प्रकाशित करू नये.